आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन आमचे अध्यक्ष आणि खासदार माजी इम्तियाज जलील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या भागाचे नगरसेवक, माजी सभापती, रुग्णसेवक, समाजसेवक, अनेक चांगले उपक्रम करणाऱ्या माझे बाबा मिस्त्री, खास त्यांच्या हस्ते मी उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे जे राजकीय एवढं नसताना सुद्धा एक समाजसेवक, रुग्णसेवक म्हणून आम्ही खास त्यांना बोलून त्यांच्या हस्ते नागरिकांना ज्याचं नाव इम्तियाज आहे असे अनलिमिटेड जिल्ह्याचे असो, शहराचे असो या महाराष्ट्राचे असो, सगळ्यांना आम्ही पाच लिटर मोफत पेट्रोल देत आहे आणि पाचशे रुपयाचं औषध मोफत आणि शंभर एक महिलांना पाच पाच पत्र देत आहेत. आरोग्य शिबिर, हिजाबा कॅम्प, रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. आमच्या नेत्याचा वाढदिवस एक चांगल्या पद्धतीने व्हावा या उद्देशाने आम्ही आज कार्यक्रम राबवत आहे.